तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाकडून जवळजवळ 5362 घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आपण वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या घरांचा तपशील पाहतोय, साईट व्हिजिट करतोय, तिथली सगळी माहिती आपण सातत्यानं पाहत आहोत. आणि इतक्यातच कल्याणच्या घरांसंदर्भात एक कमेंट आली होती की कल्याणमध्ये जे काही घरे उपलब्ध आहेत त्या ठिकाणी आम्हाला माहिती द्या, त्याची साईट व्हिजिट करा किंवा तेथील आम्हाला सगळे अपडेट द्या. तर या भागात मित्रांनो, आज आपण नेमकं म्हाडाच्या या कोकण लॉटरीमध्ये कल्याण या ठिकाणी एकूण किती घरे उपलब्ध आहेत, नेमकं त्यांची किंमत काय आहे, नेमकं ही घरे कुठे कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, लोकॅलिटी कोणती आहे, ही सगळी माहिती सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही कल्याण या ठिकाणी घरे आली मित्रांनो, म्हाडाच्या मंडळाची जवळजवळ 3040, म्हणजे या लॉटरीतील सगळ्यात जास्त संख्या घरांची कुठे आहे तर ती कल्याण या ठिकाणी आहे. आणि कल्याणमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यात जास्त संख्या ही 2 BHK फ्लॅटची आहे मित्रांनो. आणि म्हणून कुठेतरी जी जी काही घरे उपलब्ध केलेली आहेत त्यांचा तपशील पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता जी काही माहिती आपण देतो मित्रांनो, ते जे काही बुकलेट म्हाडाने प्रसिद्ध केलेले आहे, जे काही संकेतस्थळावर माहिती दिलेली आहे, https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही ती माहिती पाहू शकता. आता यात आपण जे काही कल्याण या ठिकाणी जे काही घरे उपलब्ध आहेत त्यांचा सविस्तर तपशील पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी काही घरे आहेत ती प्राईम लोकेशनमध्ये सुद्धा आहेत, कल्याण सिटीमध्ये सुद्धा आहेत आणि कल्याण शहराच्या थोड्या बाहेर सुद्धा ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मित्रांनो, या सगळ्या घराच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला आहे स्कीम कोड क्रमांक 401, वेदांत एम्पायर, थारवानी गांधारे, कल्याण. म्हणजे वेदांत एम्पायर, नियर मोहन पार्क, साई चौक, खडकपाडा पश्चिम, खडकपाडा कल्याण पश्चिम या ठिकाणी घर आहेत मित्रांनो. आणि जे काही थारवानीची घरे आहेत ती जनरल पब्लिक प्रवर्गासाठी एक घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. Carpet built-up area 93.95 square metre, carpet area 50.15 square metre, अर्थातच जवळजवळ 540 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो 30,99,700 रुपये. EMD भरायची 10,000 रुपये, कारण ही सगळी घरे LIG अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध आहेत. एकच घर उपलब्ध आहे मित्रांनो, जे 2 BHK स्वरूपाचं असावं. यानंतर पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक 404, सनराईज सुप्रीम B1. बघा, सनराज सुप्रीम B1, Golavali कल्याण या ठिकाणी घरे आहेत. जे काही पांडुरंगवाडी, आजदे, गोळवली, कल्याण शीळ रोड यावरती ते घर आहेत मित्रांनो. कल्याण शीळ रोडवरती physical handicap, state government, central government आणि जनरल पब्लिक या प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 58.74, कार्पेट एरिया 38.7 square metre, अर्थातच जवळजवळ 416 स्क्वेअर फीटची घरे आहेत. किंमत आहे 19,54,700 रुपये. EMD भरायचे 10,000 रुपये. टोटल 5 घरे उपलब्ध करून देण्यात आलेले, जी 1 BHK स्वरूपाची आहेत.
यानंतर पुढे बघा, स्कीम कोड क्रमांक 504, शुभम मोनोलिथ तिसगाव. लक्षात घ्या, शुभम मोनोलिथ, श्री साई विनायक दर्शन, गवळीनगर, आमराई, तिसगाव, कल्याण पूर्व या ठिकाणी ही घरे आहेत मित्रांनो. Physically handicap, defence family, MLA, MP, MLC म्हणजे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि जनरल पब्लिक अर्थातच खुला प्रवर्ग. बिल्डअप एरिया दोन प्रकारचे आहेत मित्रांनो या ठिकाणी. 28.72 पहिला बिल्डअप एरिया आहे, अर्थातच तो कार्पेट एरिया 24.45 स्क्वेअर मीटर. याचाच अर्थ असा की ती घरे 260 स्क्वेअर फीटची आहेत मित्रांनो. किंमत आहे 9,55,800. या लॉटरीतील सगळ्यात स्वस्त घरे अशी या प्रकल्पाची ख्याती आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमदार खासदारांसाठी सुद्धा 9.5 लाखाची घरे उपलब्ध केल्यामुळे बराच गदारोळ झालेला आपण पाहिलेला आहे. कारण कोणत्या आमदारांना 9.5 लाखाची घराची गरज आहे किंवा कोणते आमदार या ठिकाणी पात्र ठरतील याच्यावर सुद्धा सोशल मीडियात किंवा आपल्या मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली आहे. पण ही 9.5 लाखाची घरे मित्रांनो तिसगाव कल्याण या ठिकाणी आहेत. दुसरा कार्पेट एरिया आहे मित्रांनो 28.98 स्क्वेअर मीटर, अर्थातच जवळजवळ 300 स्क्वेअर फीटची घरे आहेत, ज्याची किंमत आहे 11,32,100. EMD भरायची 5,000. एकूण घरे उपलब्ध मित्रांनो 7. ही सगळी घरे EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर बघा, स्कीम कोड क्रमांक 408 A, Vedant empire village, Gandhare, Kalyan. Gandhare village, Tharwani infrastructure असा प्रकल्प आहे मित्रांनो. त्या ठिकाणी बरेच घरे आहेत EWS आणि LIGची. Vedant empire near Mohan park, Sai Chowk, Kalyan, Khadakpada, Kalyan west. आता या ठिकाणी हा अतिशय प्राईम लोकेशन आहे कल्याणमधील आणि अशा ठिकाणी ही घरे उपलब्ध केली मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे 51.1 स्क्वेअर मीटर अर्थातच आणि कार्पेट एरिया आहे 29.87, अर्थातच 321 स्क्वेअर फीटची घरे आहेत, जी 17,10,000त उपलब्ध आहेत. 17,10,800 रुपये. EMD भरायचे मित्रांनो 5,000, कारण ही सगळी EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध घरे आहेत. एकूण 4 घरे उपलब्ध आहेत मित्रांनो EWSसाठी कल्याण, साई चौक, खडकपाडा या ठिकाणी. अतिशय प्राईम लोकेशन आहे मित्रांनो कल्याणमधील. यानंतर मित्रांनो त्याच ठिकाणी म्हणजे वेदांत एम्पायर याच ठिकाणी LIGसाठी सुद्धा घरे आहेत. स्कीम कोड क्रमांक 409 A, Vedant empire near Mohan park, Sai Chowk, Khadakpada, Kalyan west या ठिकाणी घरे आहेत. कॅटेगरी मित्रांनो SC, ST, NT, journalist, freedom fighter, physical handicap, defence family, ex serviceman, MLA, MP, MLC, MHADA employee, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया दोन प्रकारचा आहे, 51.64 आणि 91.86. आता कार्पेट एरिया बघा मित्रांनो 30.53 स्क्वेअर मीटर. लक्षात द्या, 30.53 स्क्वेअर मीटर अर्थात 328 स्क्वेअर फीट, ज्यांची किंमत आहे 17,18,400 रुपये. दुसरा कार्पेट एरिया आहे 2 BHKचा 54.8, अर्थातच 633 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया आहे, ज्याची किंमत आहे 33,56,700 रुपये. EMD मित्रांनो 10,000 रुपये. टोटल 30 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि हे जे काही लोकेशन आहे मित्रांनो, साई चौक किंवा खडकपाडा, हे प्राईम लोकेशन आहे कल्याणमधील.
यानंतर स्कीम कोड क्रमांक पहा मित्रांनो 412A, serial number 96, Shirdhon. आता शिरढोण या ठिकाणी सुद्धा घरे आहेत जे कल्याण
या ठिकाणी शिरढोण खोनी एरिया आहे तिकडे घरे आहेत मित्रांनो. पाईपलाईन रोडला सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया 74.94, कार्पेट एरिया मित्रांनो 44.98
मीटर, अर्थातच 484 स्क्वेअर फीटची ही घरे आहेत, जी 2 BHK स्वरूपाची 550 525 घरे आहेत मित्रांनो. किंमत आहे 35,66,689 रुपये आणि EMD भरायचे तुम्हाला 10,000 रुपये. हे टोटल 525 घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मी परत सांगतो, जी 2 BHK स्वरूपाची आहेत. आता याच्या संदर्भात आपण floor plan, sample flat, site visit हे सगळंच आपण लवकरच वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. त्याच्यामुळे प्लीज
मित्रांनो सातत्यानं चॅनलवरती व्हिजिट करत राहा. आता याच्यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प मित्रांनो, ज्या ठिकाणी घरे उपलब्ध आहेत 421 मेजर सीझन सहारा.
हे आडवली ढोकाळी, आडवली ढोकाळी तालुका अंबरनाथ या ठिकाणी घरे आहेत. पिसवली जे काय आहे ॲट पोस्ट पिसवली तालुका कल्याण या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो. सगळ्या प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया
54.11 ते
7 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 30.55, 30.55 ते ज्याचा कार्पेट ती जवळजवळ 322 ते 323 स्क्वेअर फीटची घरे आहेत. आणि दुसरी ज्याची किंमत आहे 18,90,600. दुसरी घरे आहेत मित्रांनो 41.61, जे जवळजवळ 445 स्क्वेअर फीटची घरे आहेत, ज्यांची किंमत आहे 25,75,100 रुपये. EMD भरायचे 10,000 रुपये. एकूण 37 घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर मित्रांनो स्कीम कोड क्रमांक 429 थारवानी प्रॉपर्टीज. आता हे बघा थारवानी प्रॉपर्टीज आहे, सिरियल नंबर सर्वे नंबर 16/4, मौजे गांधारे, डिस्ट्रिक्ट ठाणे, कल्याण या ठिकाणी मित्रांनो, कल्याण वेस्ट या ठिकाणी आहे. कॅटेगरी मित्रांनो SC, physical handicap, central government, general public. Built-up area 64.16 square metre ते कार्पेट एरिया 53.19 स्क्वेअर मीटर, 53.19 अर्थात 572 स्क्वेअर फीटची घरे आहेत. किंमत आहे 22,41,000, 22,41,000 आणि EMD मित्रांनो 10,000 रुपये. एकूण 6 घरे या ठिकाणी 2 BHKची 6 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. हे लोकेशनसुद्धा अतिशय प्राईम आहे, कल्याणमधील खूप चांगलं ठिकाण आहे. Hello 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 hello. यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी सगळ्यात जास्त LIGची घरे आहेत 2 BHKची आणि स्कीम कोड क्रमांक आहे 434 मेसर्स मॅक्रोटेक डेव्हलपर्स, अर्थातच लोढा डेव्हलपर्सचा हा प्रकल्प आहे मित्रांनो. मौजे खोनी अंतरली या ठिकाणी हा प्रकल्प आहे. सगळ्याच परवडण्यासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेले. 2 BHK सगळ्यात जास्त घरे असणारा हा एकमेव प्रकल्प आहे. बिल्डअप एरिया 67.98 ते 69.9 स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया 49.56 ते 49.72. आपण आता हा कार्पेट एरिया 49च पकडूया किंवा 50च पकडूया.
त्याची जे काही कार्पेट एरिया मित्रांनो 527 स्क्वेअर फीट एवढा त्याचा कार्पेट एरिया होतो. 527 ते 530 एवढा त्याचा कार्पेट एरिया आहे. किंमत आहे मित्रांनो 21,37,700 ते 21,98,200. EMD भरायची 10,000 रुपये, कारण ही सगळी घरे LIG उत्पन्न गटाकरता उपलब्ध आहेत, पण इथे EWS लोकसुद्धा भरू शकतात. आता या ठिकाणी मित्रांनो एकूण 2429 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी 2 BHK स्वरूपाची म्हाडाच्या कोकण लॉटरीतील सगळ्यात जास्त 2 BHK असणारा हा प्रकल्प आहे, जो लोढा बिल्डर्स यांचा हा प्रकल्प आहे. लवकरच आम्ही त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील सगळी माहिती घेऊन येणार आहोत.
तर एकंदरीत आपल्याला कल्याण या ठिकाणी उपलब्ध म्हाडाच्या घराचा तपशील समजलेला असेल. पुढील भागात आपण इतर ठिकाणी जाणार आहोत. त्याशिवाय कल्याण येथील ज्या काही साईट आहेत मित्रांनो, शक्य त्या ठिकाणी आम्ही जाऊन तेथील अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका लोकॅलिटी कुठे आहे, साईट कुठे आहे, सॅम्पल फ्लॅट कसं आहे, हे सगळं आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊनच तुम्हाला घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रकल्पाची एक अंदाज येऊ शकतो. कारण या घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 13 ऑगस्ट 2025 आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची तारीख आहे 14 ऑगस्ट 2025. आणि म्हणून ज्याने ज्याने या ठिकाणी अर्ज करायचे असतील तर ते नक्कीच अर्ज करू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.